News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
अल्पवयीन मुलाकडून अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, अलिबाग तालुक्यात घडली घटना. रायगड जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून मुलींवर तसेच महिलांवर अत्याचाराच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होतीये. गेल्या 18 महिन्यात जवळपास 390च्या आसपास अल्पवयीन मुली तसेच महिलांवर अत्याचार घडल्याच्या घटना घडल्या असतानाच रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात एका 5 वर्षीय अल्पवयीन मुलावर 15 वर्षीय मुलानं अतिप्रसंग केल्याची घटना घडली असून रायगड जिल्ह्यातील एका पोलीस ठाण्यात दोन अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यात गेल्या काही दिवस महिलांवर अत्याचार, अल्पवयीन मुला-मुलींवर अत्याचार अशा प्रकारच्या घटना समोर येत असतानाच रायगड जिल्ह्यातही अशीच एक मोठी घटना समोर आली आहे. रायगड जिल्ह्यात एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलानं एका अल्पवयीन मुलाचा छळ केला. 15 वर्षीय अल्पवयीन मुलानं 5 वर्षीय मुलास एका झाडी ठिकाणी घेऊन गेला. तिथं त्यानं आपले कपडे काढले व पीडित 5 वर्षाच्या मुलाचे सुद्धा कपडे काढून त्याच्या पाठीमागील बाजूस गुप्तांग टाकून अत्याचार केला असल्यानं त्याला इजा झाली आहे. सदर मुलास उपचारासाठी अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. 5 वर्ष वयाच्या मुलावर लैंगिक अत्याचार करत छळ केल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली आहे. या प्रकरणाची गंभीर दखल रायगड जिल्हा पोलीस प्रशासनानं घेतली असून गुन्हा दाखल करण्यात आलाय. रायगड जिल्ह्यातील एका शासकीय वसतिगृहातील खोलीत राहत असलेल्या अंदाजे 15 वर्षीय अल्पवयीन मुलांनी 5 वर्षीय मुलावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना पुढे येते. आरोपी असलेल्या या 15 वर्षीय अल्पवयीन मुलाविरुद्ध रायगड जिल्ह्यातील एका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. सदर मुलाची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात घेण्यात आले असल्याची माहिती जिल्हा रुग्णालय प्रशासनानं तसेच रायगड पोलीस सूत्रांनी दिली आहे. अल्पवयीन मुलीचा विनयभंग अथवा मुलींवर अतिप्रसंग करून त्यांची हत्या करण्याच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत असल्यानं अशा प्रकारच्या धक्कादायक आणि लाजिरवाण्या रायगड जिल्ह्यात अलीकडेच घडल्या आहेत. अल्पवयीन विद्यार्थी आणि विद्यार्थिनीवर
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.